जनतेसोबतच पोलिसांची दिवाळी या भावनेतून सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने पारधी समाजासोबत दीपावली सण साजरा केला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या ऑपरेशन पहाट या संकल्पनेतून होटगी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच होटगी ग्रामपंचायत हद्दीतील पारधी पिढी येथे हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये एकूण 401 वृक्ष लागवड करण्यात आले. ऑपरेशन पहाटचा मानवी चेहरा या उपक्रमांतर्गत पारधी समाजातील 115 कुटुंबांसोबत दिवाळी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फराळ आणि संसार उपयोगी साहित्याचे वाटप करून पोलिसांनी सामाजिक बांधिलकी जपली. कार्यक्रमात पारधी समाजाचे अध्यक्ष मच्छिंद्र काळे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचा वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस उपअधीक्षक विलास यामावार, वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी राहुल डोंगरी, पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांच्यासह समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.